बारामतीमध्ये अजितदादा पवार यांना मोठ्या प्रमाणामध्ये विरोध वाढताना दिसतोय. आधीच पुतणे युगेंद्र पवार यांनी अजितदादा पवार यांनी घेतलेल्या भूमिकाला थेट विरोध करत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या बारामती विधानसभेत त्यांनी सुप्रिया सुळे यांचा प्रचार सुरू केला. बारामतीमध्ये कोणी दमदाटी करायची नाही, कोणी जर केली तर थेट मला सांगा असं म्हणत त्यांनी थेट आपले काका अजितदादा पवार यांना चॅलेंज केलं. हे होत नाही तोवर कोण अजितदादा पवार यांना या ठिकाणी चॅलेंज करतंय, कोणी अजितदादा पवार यांना घेतलेला निर्णय थेट मूर्खपणाचा आहे असं म्हटलंय. नेमकं प्रकरण काय, चला पाहूया. अजितदादा पवार यांनी वेगळी भूमिका घेत भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांच्या घरामधले नेमकं कोण शरद पवार यांना साथ देतील आणि कोण अजितदादा यांच्यासोबत जातील ही उत्सुकता होती. मात्र बहुतेक जण यांनी अजितदादा पवार यांनी घेतलेल्या भूमिकेला विरोधच करताना दिसत आहेत. या अगोदर त्यांचे सख्खे पुतणे असणारे युगेंद्र पवार यांनी थेट बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार सुरू केला. बारामतीमध्ये कोणी तुम्हाला दमदाटी करत असेल, प्रचारासाठी आल्यानंतर तुम्हाला धमकावत असेल तर थेट मला सांगा, पुढचं काय ते मग बघून घेतो, मी काय बारामतीमधला नवा नाही असं म्हणत त्यांनी थेट अजितदादांना एक प्रकारे इशारा दिला. हे होत नाही तोच काल अजितदादा पवार यांचे सख्खे बंधू असणारे त्या ठिकाणी श्रीनिवास पवार यांनी थेट अजितदादा यांनी घेतलेल्या निर्णयाला मूर्खपणाचा निर्णय असं म्हणत थेट विरोध केला आहे. काल बारामतीमध्ये त्यांनी काही लोकांची गाठीभेटी घेतल्या आणि त्या ठिकाणी अजितनं घेतलेला निर्णय हा थेट मूर्खपणाचा आहे. यावेळेस शरद पवार यांना अशा पद्धतीनं वेगळं सोडणं हे काय आपल्याला पटलेलं नाही असं त्यांनी थेट सांगितलंय. आपण नसतो तरी शरद पवार यांचा पक्ष राहिला असता, परंतु शरद पवारच नसते तर आपली ओळख तरी निर्माण झाली असती का, असा तिखट सवाल श्रीनिवास पवार यांनी आपले बंधू अजितदादा पवार यांना केला आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांना बारामतीमध्ये तर विरोध वाढतोच, परंतु त्यांच्या कुटुंबात देखील त्यांना फारशी कुणाची साथ मिळत नाही.